राजनखेड इथं गाव विकासासाठी कर वसुली मोहीम. भारत हा कृषीप्रधान देश असून शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्याचप्रमाणे कर वसुली हा ग्राम विकासाचा कणा आहे. म्हणून ग्राम विकास करायचा असेल तर गावातील ग्रामपंचायतीची कर वसुली होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याकरता माननीय श्री रविकांतजी पवार सर, गट विकास अधिकारी, पंचायत समिती बार्शी टाकळी यांच्या मार्गदर्शनानुसार व माननीय श्री रमेशजी चव्हाण, विस्तार अधिकारी, पंचायत समिती यांच्या सहकार्यानं व पाठपुराव्यामुळे ग्रामपंचायत राजनखेड इथं कर वसुलीकरता कॅम्प आयोजन करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीनं स्वर्गीय आर आर पाटील सुंदर गाव पुरस्कार योजनेमध्ये भाग घेतला असून त्याकरता वसुलीच्या प्रमाणात गुण ठरवलेले आहेत. त्याकरता सर्व खातेदारांना कर भरणा करणं ही आपली जबाबदारी असून वसुली भरणं किती गरजेचं आहे याचं महत्त्व पटवून देण्यात येत आहे. आणि राजनखेड इथं कर वसुली सुरू आहे. सदर वसुलीकरता गावचे सरपंच ईश्वरसिंग जाधव, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य व आजी माजी पदाधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, कर्मचारी मनोहर जाधव, सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष नारायण चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष बबन बांगर व गावातील इतर प्रतिष्ठित नागरिक यांनी एकजुटीनं एकत्र येऊन करवसुली करण्याचा संकल्प केला. त्यानुसार राजनखेड इथं करवसुली मोहीम सुरू आहे. सदर मोहिमेअंतर्गत आतापर्यंत जवळपास दोन लाख वसुली झालेली आहे व सदर कर वसुली शंभर टक्के करण्याचा संकल्प गावकऱ्यांनी केला असून त्याकरता सर्व गाव व लोक सहकार्य करत आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.